नमस्कार, Vastu Tips या आपल्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशा म्हणजेच दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या मधला कोपरा. नैऋत्य दिशेवरती राहूचा अंमल आहे, पृथ्वी तत्वाचा अंमल आहे, त्यामुळे नैऋत्य दिशा ही स्थिर मानलेली गेलेली आहे. स्थिर असल्यामुळे ह्या दिशेला जास्तीत जास्त जड वस्तू ठेवाव्यात. तुम्ही त्या ठिकाणी मोठे अवजड कपाट किंवा बेड ठेवू शकता. घरातल्या मुख्य माणसाची झोपायची खोली म्हणजेच मास्टर बेडरूम ही तुम्ही नैऋत्य दिशेला करू शकता. ही स्थिर तत्वाची असल्यामुळे जर तिथे मास्टर बेडरूम असेल तर घरातल्या माणसाला स्थिरता राहते. तिथे तुम्ही गेस्ट बेडरूम किंवा चिल्ड्रन बेडरूम करू नका. राहूचा अंमल असल्यामुळे ते तितके चांगले राहणार नाहीत आणि तिथे एक वास्तुदोष निर्माण होईल. तसं बघायला गेलं तर तिथे बऱ्याच गोष्टी निषिद्ध आहेत, कारण ही जड दिशा आहे. इथे राहूचा अंमल असल्यामुळे इथूनच घरात येणारे आजारपण, चिंता, संकट ही येऊ शकतात. त्यामुळे ही दिशा जितकी जास्त बंद ठेवता येईल तितकी जास्त बंद ठेवा. तुम्ही तिथे वॉटर पंप करणे सुद्धा एक मोठा वास्तुदोष निर्माण करू शकतो. तिथे वॉटर पंप किंवा उघडी खिडकी असू नये, तो पण एक वास्तुदोष होतो. तुम्ही त्या जागेवरती राखाडी किंवा काळपट रंगाचा जास्तीत जास्त उपयोग करा, त्यामुळे तिथे एक जडपणा निर्माण होईल आणि त्या दिशेचा आपल्या घरावरती जास्त परिणाम होणार नाही. तुम्ही आणखीन एक रेमेडीज करू शकता, ती म्हणजे तुम्ही नैऋत्य दिशेला हकीक ठेवू शकता. जे हकीक म्हणून क्रिस्टल आहे त्याचे मोठे टंबल किंवा जर शक्य असेल तर तुम्ही तिथे स्टोन्स असे हकीक ठेवू शकता. हकीक ठेवल्याने तिथला जो जडपणा आहे तो कायम राखण्यात मदत होते. नैऋत्य दिशेला तुम्ही जेवढं जास्त बंद ठेवाल तेवढं जास्त चांगलं. हिरवी झाडे किंवा नैऋत्य दिशेला इतर फुलझाडे ही तुम्ही ठेवू नका, कारण तेही एक वास्तुदोष निर्माण करतात. जर तुम्हाला नैऋत्य दिशेबद्दल आणि काही शंका असतील तर तुम्ही मला त्या कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.